पोलीस अधिकाऱ्यांचे पगार, सुविधांचा दर्जा, निवासस्थानांची दुरावस्था यावर अनेकदा लिहिलं जातं आणि बोललं देखील जातं. संघटनांचा अधिकार नसलेला हा वर्ग सरकारवरही दबाव आणू शकत नाही. बऱ्याच अडचणी असल्या तरी कर्तव्य पार पाडत निवृत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या नशिबी मृत्यूनंतर मात्र सन्मान येणार आहे. पोलीस दलात पदोन्नती मिळाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतःहून ती बहाल करण्याची पद्धत राज्य पोलीस दलात रूढ झाली आहे. आता सेवानिवृत्त झालेल्या पोलिसांवर निधनानंतर सन्मानपूर्वक अंत्यसंस्कार केले जावेत यासाठी राज्य पोलिसांकडून कार्यप्रणाली जारी करण्यात आली आहे. अशा पद्धतीची पहिल्यांदाच कार्यप्रणाली प्रसारित करण्यात आली असून ती राज्यभर राबवली जाणार आहे. ही कार्यपद्धती काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर सुरुवातीला सेवानिवृत्तीचा जो तपशील आहे तो अद्ययावत ठेवण्यात येणार आहे. पोलीस सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या त्या विभागात संबंधित पोलिसाला कुटुंबियांच्या उपस्थितीत निरोप दिला जातो. मात्र त्यानंतर सेवानिवृत्त पोलिसांची खबर ठेवली जात नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. तेव्हाही पोलीस दलाला फार क्वचित माहिती मिळते. आता सर्व पोलिसांनी सेवानिवृत्तीनंतरचा तपशील अद्ययावत ठेवण्याचे आदेश महासंचालकांनी दिले आहेत. तर या परिपत्रकात काय आहे? राज्यातील पोलीस आयुक्तालय, परिक्षेत्र कार्यालय, अधीक्षक कार्यालयांना ही माहिती अद्ययावत ठेवण्यासाठी समन्वय अधिकारी नियुक्त करावा असं नमूद करण्यात आलंय. वयोमानानुसार सेवानिवृत्त, स्वेच्छानिवृत्ती, वैद्यकीय कारणामुळे सेवानिवृत्त आणि सेवानिवृत्त किंवा निवृत्ती वेतनधारकांचं ओळखपत्र असलेल्या सर्व पोलिसांसाठी ही कार्यप्रणाली लागू करण्यात आली आहे. मात्र आत्महत्या किंवा अपकीर्ती परिस्थितीमुळे मरण पावलेल्या पोलिसांना अशा पद्धतीने अंत्यसंस्काराच्या वेळी विशेष औपचारिकता प्राप्त होणार नाही असं परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलंय. या कार्यप्रणालीनुसार सेवानिवृत्त पोलिसांचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्काराच्या वेळी कोणत्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने गणवेशात हजर राहिले पाहिजे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. संबंधित पोलिसांवर सन्मानपूर्वक अंत्यसंस्कार व्हावेत याची दक्षता संबंधित उपस्थित अधिकाऱ्याने घ्यायची असंही यात स्पष्ट करण्यात आलंय. बिगुल आणि शोक सलामी. मृत झालेला पोलीस अधिकारी महासंचालक दर्जाचा असल्यास गार्ड ऑफ ऑनर औपचारिक संचलनाशिवाय देण्यात यावा. बिगुल आणि शोक सलामी प्रदान करावी असं त्यात नमूद करण्यात आले. विशेष पोलीस महानिरीक्षक किंवा त्यावरील दर्जाचे पोलीस अधिकारी असल्यास त्याबाबत पोलीस महासंचालक, राज्य पोलीस नियंत्रण कक्ष, संबंधित पोलीस आयुक्त तसंच संबंधित परिक्षेत्रीय पोलीस महानिरीक्षकांना माहिती द्यावी असं स्पष्ट करण्यात आलंय. तर यासाठी उपस्थिती कोणाला बंधनकारक आहे? सेवानिवृत्तीच्या वेळी पोलीस महासंचालक व अतिरिक्त महासंचालक असलेल्या पोलिसाचा मृत्यू झाल्यास उपमहानिरीक्षक आणि त्यावरील दर्जाच्या अधिकाऱ्याने तर महानिरीक्षक किंवा उपमहानिरीक्षक असल्यास अधीक्षक किंवा त्यावरील दर्जाच्या अधीक्षक किंवा अतिरिक्त अधीक्षक असल्यास उपअधीक्षक किंवा त्यावरील दर्जाचा तर पोलीस निरीक्षक व त्याखालील सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल, हवालदार, शिपाई यांचा मृत्यू झाल्यास उपनिरीक्षक वा सहाय्यक उपनिरीक्षक यांना अंत्यसंस्काराच्या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक केलं जाणार आहे. पोलीस अधिकारी असो वा अंमलदार, ते आपल्या आयुष्यातील तीस ते चाळीस वर्ष पोलीस दलासाठी देतात, निष्ठेने कर्तव्य बजावतात, सेवेत असताना सन्मान मिळतो. मात्र निवृत्तीनंतर कोणी त्यांना विचारत देखील नाही. त्यांनी कधी जगाचा निरोप घेतला हेही लोकांना फारसं कळत नाही. परंतु आता असं होणार नाही. पोलिसांना सन्मानपूर्वक अखेरचा निरोप देण्यात येणार आहे. राज्य पोलीस दलाबाबत राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.